नमस्कार मित्रांनो, माझं नाव दीपक गायकवाड आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की तुम्ही जास्तीत जास्त 4 ते 5 हजाराच्या बजेटमध्ये पोल्ट्री फार्म म्हणजेच कॉन्ट्रॅक्ट बॉयलर फार्मिंग कशी सुरू करू शकता, त्यासाठी काय काय लागतं, त्यानंतर कॉन्ट्रॅक्ट जेव्हा कंपनीकडे आपण कॉन्ट्रॅक्ट घ्यायला जातो, कंपनीच्या काय काय रिक्वायरमेंट्स असतात, कंपनी शेडमध्ये काय काय बघते, आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे सगळं बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर कॉन्ट्रॅक्ट कंपनी सगळ्यात आधी तुमच्या शेडचं माप बघते की तुमचं शेड नेमकं किती स्क्वेअर फूट आहे. मित्रांनो, ओपन शेड जर असेल तर एका पक्षाला 1.5 स्क्वेअर फूट एवढी जागा लागत असते. म्हणजे तुम्हाला जर फार्ममध्ये 2000 पक्षी टाकायचे असेल तर तुम्हाला जवळपास 3000 स्क्वेअर फूट तुमचा फार्म पाहिजे, म्हणजे 100 बाय 30चा तुमचा फार्म पाहिजे, तेव्हा कंपनी त्याला अप्रुव्हल देते. त्यानंतर तुमचे जे फीडचे भांडे असतात, म्हणजे फीडर असेल किंवा ड्रिंकर असेल, हे ड्रिंकर असतं आणि याला फीडर म्हणतात मित्रांनो. हे तुमचं 35 पक्षामागे एक फीडर पाहिजे. म्हणजे तुम्हाला समजा 2000 पक्षी तुमच्या फार्ममध्ये टाकायचे असतील तर हे तुमच्या फार्ममध्ये 57 ते 58 फीडर आणि 57 ते 58 ड्रिंकर हे पाहिजेच असतात. त्यानंतर दुसरं एक कंपनी बघते की तुमच्या फार्ममध्ये लहान पिल्लांसाठी किती ड्रिंकर आणि किती फीडर आहेत, ते तुमच्या 25 पक्षामागे एक ड्रिंकर आणि एक फीडर पाहिजे, त्यानुसार कंपनीची रिक्वायरमेंट असते. नंतर मित्रांनो, आपल्या पोल्ट्री फार्मजवळ आपल्याला एक तर डिस्पोजल किंवा मग डिस्कार्ड खड्डा जो असतो की कोंबडी मेल्यानंतर आपली कोंबडी टाकायची असते त्याच्यामध्ये, जेणेकरून त्या कोंबडीचा वास बाहेर सुटत नाही किंवा त्याने काही पोल्ट्री फार्ममध्ये बॅक्टेरिया पसरत नाही. तुमची समजा एखादी कोंबडी मेली आणि तुम्ही अशीच कुठेतरी उघड्यावर टाकली तर त्याला काय होतं, शेजारच्या आजूबाजूचे कुत्रे मांजरं वगैरे असतात ते घेऊन एखाद्याच्या घरासमोर जातात किंवा मग समजा एखाद्याच्या शेतात गेलं तर लोकांनी जर तुमच्यावर कंप्लेंट केली तर तुमचा फार्म बंदही होऊ शकतो. त्यामुळे डिस्पोजल खड्डा असणं खूप महत्त्वाचं आहे तुमच्या पोल्ट्री फार्मवरती. त्यानंतर मित्रांनो, आपले जे असतं की फार्मरसोबत कॉन्ट्रॅक्ट करताना कंपनी एवढ्या सगळ्या गोष्टी बघते. आता मित्रांनो, आपण बघू की तुम्ही जेव्हा पोल्ट्री फार्म सुरू करणार आहात तुम्हाला काय काय त्याच्यामध्ये खर्च राहील. सगळ्यात आधी तर तुम्हाला खर्च असतो तूस. तूस जे असतं आपलं, त्याला राईस हस्क म्हणतो आपण, त्याचा एक तुम्हाला खर्च असतो मित्रांनो. समजा तुमचे 2000 पक्षी असतील तर तुम्हाला जवळपास त्या 100 फुटाच्या शेडला कमीत कमी 500 ते 600 किलो तूस लागतं, म्हणजे त्याचा एक 2 ते 4 हजार रुपये एक अंदाजे खर्च असतो. त्यानंतर दुसरा कोणता खर्च असतो तुमचा, समजा पक्ष्यांना तुमच्या व्हॅक्सिन द्यायची किंवा इंजेक्ट करायचं, त्याचा एक खर्च तुमच्याकडे असतो. तो साधारणतः पूर्ण एका व्हॅक्सिनला 2000 जर पक्षी असेल तर 20 पैशाच्या आसपास व्हॅक्सिन करणारे पैसे घेतात. त्यानंतर इंजेक्ट करणारे जे असतात ते 25 पैसे प्रति कोंबडीप्रमाणे पैसे घेतात. त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला एक शेवटचा खर्च असतो तो म्हणजे लिफ्टिंगचा. ज्यावेळेस आपल्या फार्ममधून कोंबड्या लिफ्ट होतात त्यावेळेस आपल्याला जे लेबर लिफ्टिंगसाठी येतात त्यांना 20 पैसेप्रमाणे पैसे द्यावे लागतात व गाडीवाला जो असतो तो 80 पैसेप्रमाणे असे पैसे देतो, म्हणजे टोटल लिफ्टिंगवाल्याला 1 रुपया द्यावा लागतो. तर तुमचे ते जास्तीत जास्त समजा 100-200 रुपये जातील, तो एक खर्च असतो. त्यानंतर मित्रांनो, आता आपण बघू की समजा आपला सगळा खर्च झाल्याच्यानंतर जवळपास आपला 6-7 हजार रुपये खर्च होणार आहे, तर 45 दिवसाला तुम्हाला कॉन्ट्रॅक्ट बॉयलर फार्मिंगमधून कमाई किती होईल? तर कमाई अशी असते मित्रांनो की कंपनीचा जो बेसिक रेट असतो तो 6.5 रुपये प्रति किलो असतो. समजा तुमचा एक 2000 पक्षी टाकले, त्याच्यापैकी समजा 100 जरी मरतूक झाले तर तुमचे 1900 पक्षी खाली शिल्लक राहत आहे.
तर 1900 पक्षाचं साधारणतः तुमचं 2.5 किलो जरी वजन आलं तर ते बहुतेक काहीतरी 3800 ग्रॅम, 3800 किलोच्या आसपास तुमचं वजन भरेल टोटल पक्षाचं. त्याला गुणिले जर तुम्ही 6.5 केले, प्लस रेट इन्सेंटिव्ह आणि FCRचा पण इन्सेंटिव्ह भेटतो मित्रांनो. तुमचा जर FCR व्यवस्थित असेल तर त्याचेही पैसे वाढून भेटतात. सरासरी जर तुमच्या पक्षाचं 45 दिवसामध्ये 2.5 किलो वजन आलं, FCR पण समजा 163 170च्या आसपास असेल किंवा मग चांगला FCR असेल तर तुमचं पेमेंट हे मग कधी कधी जास्त रुपये पैशांनी पण निघतं की जर समजा 6.5 बेसिक रेट आहे तर तुमचं पेमेंट कधी 8 रुपयाने निघू शकतं, कधी 8.5ने निघू शकतं, कधी कधी 9 रुपयाने देखील निघतं. तर त्या केसमध्ये आपले 2000 पक्षामध्ये मागं 45 दिवसाला कमीत कमी 45 ते 50 हजार रुपये एवढं उत्पन्न निघतं मित्रांनो. आणि जे तुम्ही हा तुसाला खर्च केलेला असतो, तूस टाकलेला असतं खाली, तेही विकलं जातं. त्याचं पण खताचे तुम्हाला जवळजवळ जेवढं तुम्ही तूस टाकले त्याची पूर्ण व्हॅल्यू तुम्हाला रिटर्न रिव्हर्स मिळते. ते तूस विकल्याच्या नंतर, खत विकल्याच्या नंतर जे काही पैसे असतात त्याने तुम्ही पुढच्या बॅचचे सुद्धा तूस भरू शकता. एवढे पैसे तर निघतातच त्याच्यामधून.